श्री स्वामी समर्थ. मी नित्यसेवा कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. इथे अगोदर देवपूजा करून घेतली, प्रसाद ठेवला आहे, वस्त्र पण बदललं आहे, दुसरं वस्त्र टाकलं आहे मी, मंदिर स्वच्छ पुसून घेतलं आहे, त्यानंतर वस्त्र बदललं आणि देवपूजा केली. आता नित्यसेवा करायला सुरुवात करते. अगोदर खाली चौरंग ठेवला आहे, त्यावर महाराजांचं पुस्तक ठेवलं आहे. आता इथे मी पुस्तक नाही सॉरी ग्रंथ आता मी इथं वाचायला सुरुवात करते.
समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत
पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाणी जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाती वाढले. द्वादश अध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपटयुक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्यांसी. तयांते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सानिध्य गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होते तिथे. तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळप्पा ते उठविते. ते पासून बाळप्पासी त्रास देत अहर्दिशी. गाराणे सांगता समर्थांसी बाई शब्दे ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्यांचे घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयांसी द्रव्यशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरा माझे समर्थ राहिले असता आनंदात. वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणींची या मनात विचार येता त्वरित सुंदराबाईंसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळप्पा जवळी ए सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीचा आहे महागती. चोळप्पा बोले तयांसी हार नाही आम्हा पासी. बाळप्पा ठेवितो तयांसी तुम्ही मागोनी द्यावा की. ऐसा ऐकोनी उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार परी बाळ परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसा ऐकोनी बोलले जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिदला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकोन जमादार परतोन नृप मंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाचे ऐकून कृती राग आला राणी प्रती. सुंदराबाईने ही गोष्ट तया विरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यासी दूर करावे राणी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाली नवल परी बैसली समर्थांची स्वारी. भक्त मंडळी वैष्टित एक वस्त्र यावेळी पडले होते श्रींजवळी.
तयांची करोनी या झोळी समर्थे करी घेतली. अल्लख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. यावेळी सर्वत्रांना आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असते उणे तेथे जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीत आणून न लागता एक क्षण शंभरावरी गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन चोळप्पा तुझे फिटेल ऋण स्वस्त आता असावे. पाहून या द्रव्यासी आनंद झाला तयांसी परीन आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळप्पासी दूर केले बाईंसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळप्पा सेवा करीताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवून दृष्टोत्तरी तांडन करी बहुसाळ. ते ऐकोनी बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथून. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिनी समर्थांजवळी पातले. तेव्हा एक सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ बाळप्पा दर्शनास येत त्यांसी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शनायत हिशोब ठेवीत जपाचा काढून दिले बाळप्पासी. आनंद झाला बाईसी गर्व भरे ती कोणासी मानिनाशी जाहली. सुंदराबाई सुंदराबाईंसी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयांसी हुकुम झाला सत्वरी बाईंसी दुरी करावे परी राणी राणीस भिवून तैसे केले त्यांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तया तयांसी बोलती समर्थ कैसा करिता कारभार ऐसा ऐकोनी उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी कैद करुनी बाईंसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा रातुनी तत्वता पंचनेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊन ये घेऊन गेले बाळप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोले तयांसी द्रव्यश नाही आम्हासी आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एक भक्तास सांगोन फेर कर करविले श्रींनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तपसरासरी केली उत्तम प्रकारे. समर्था ते प्रिय झाले दृढ निश्चय आणि भक्ती ते तैसी सद्गुरु चरणी आसक्ती तेथे तेने येत मोक्ष हाती. अन्य साधने व्यर्थची उगीच करीती दांभिक भक्ती. त्यावरी स्वामी कृपा न करीती सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासी या जय जयाजी स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमन सदा भक्त परिसोतृ त्रयोदशोध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभ भवंतु. चौदावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी करुणा घना, जय जयाजी अगशमना, जय जयाजी परम पावना दीनबंधो जगद्गुरु. प्रांतकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामींचरण. शुद्ध मन करोनी प्रांतकर्मे आटपोन, मंग बैसावे आसनी भक्ती धरोनी स्वामींचरणी. पूजन करावे विधियुक्त एकाग्र करोनी मन, घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंद लावून, सुवासिक कुसुमे अर्पावी धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. मंग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा परात परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेश्वा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंदा जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्त जन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पावन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी आदिमा आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. आसोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तार्क चाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीनानाथा दासांकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना कृपा समुद्री या मीना आछे देईजे सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवन परलोक साधन करवा करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलतीरी तो नाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बांधतो तुझ्या कृपे किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटवे. शांती मनी सदा वसो वृथा अभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनांते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तताना पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था. आसोनी या संसारात प्राशीन तव नानामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलाही.
ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र. तेने सर्वत्र पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती. परी असता शुद्ध चिंती त्याची भक्ती श्रेष्ठ पे. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकांत. जयांसी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयांची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संबंध सदा ऐकोत भाविक भक्त. चतुर्दशोध्याय गोड हा श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती. दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन. जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असा श्री समर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयांसी. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची या चित्ती सदा अरण्यात वसती. एकांत स्थळी समर्थ परमेश्वर रूप यती. ऐसेच ज्यांचे वाटे चित्ती ते करिता स्वामी भक्ती. जन हसती तयांते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत. दारिद्र्य पिढीला बहुत दीन स्थिती तयांची. तो एके फितीने फिरत फिरत सहज वना माझी जात. तो देखील श्री समर्थ दिगंबर यतिराज कटकक्षा करोन तियेवरे केले शयन. ऐसे नवल देखोन लोटांगण घालीत असे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्षे करोनी दासांकडे पाहावे. स्वामी चरणाचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता. कर जोडोनी आज स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहून या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती. वरद हस्त ठेवती तत्काळ मस्तकी तयांचे. बसप्पाचे श्रीचरण मन जडले ते पासुनी. राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकोनी ऐशी वार्ता. करीत असे आकांता. म्हणे घर बुडाले बसप्पा ते बसप्पा येती गृहासी. दृष्टोत्तरे बोले तयांसी. म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामी चरणे आसक्त. जनपवादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत. तव झाली असे रात. घोर घोर तम दाटले चित्त जडले श्रीचरणी. भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी. समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत. प्रवेशले घोर अरण्यात. खूप श्रापते ओरडते. परी बसप्पाचे चित्ती न वाटे भीती.
न वाटे काही भीती. स्वामींचरणी जडली वृत्ती देह भान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूभाग व्यापिला सकल तेने अग्नि सम तेजे अग्नि समान. पादस्पर्शा स्पर्श स्पर्श झाला बसप्पा भानावरी आला. अपरिमित देखिला सर्प समूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत. मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया आयशी परी भयभीत झाला अंतरी. तो सम तो तयांसी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले, भिवू नको या समयी, जितके पाहिजे तितके घेई, न करी अनुमान काही, देव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय बसप्पा भय सोडून त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडाळोनी सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्राम माझी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपले अंग वस्त्र बसप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त जाहला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयी वा नयनी वाहती. त्यांसी बोलती यतीश्वर घरी जावे तो सत्वर सुखे करावा संसार. दारा पुत्र पोशिंजे असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यंतरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समन सदा भाविक परिसोद पंचदशोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु.
स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधले तीन अध्याय पठण करायचे आणि एक वेळा जपमाळ करायची आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचा, याला नित्यसेवा म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.